गेले. काय सोबत नेलं रतन टाटा? 1,500 कोटी रुपये भारत सरकारला कोरोनाच्या काळात दिले. नाही कोणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी, अंती जातील एकला प्राण्या, माझे माझे म्हणून प्राण्या मायेचा बाजार. या सर्व इशितेचे आपण वाचमेन आहोत. हे माझं माझं म्हणायचं आहे. पैसा भरपूर आहे बँकेत, पण आणून बाजारात खायचं धाडस असलं पाहिजे. 100 कोंबड्या पळायच्या, पण एक कोंबडी कापून खायचं धाडस नाही पाहिजे. जीवनामध्ये आत्मा शांत झाला पाहिजे. कोंबडीच्या अंड्याला गिरायक येतंय का? कोंबडी खुडूक होतीये का? पिली काढतीये का? जर्शीच्या कासाला दगडी होतीये का? जर्स गाब जातंय का? डॉक्टर येतात का? कोंबडी अंडा घोळतंय का नाही? का वार अंडा? बोला घ्या बा, तात्या बोला. 5 मिनिटाचा टायमिंग. अहो, कर्मवीर म्हणून जन्माला जरी आला नसता तर कर्मवीर म्हणून मरलं पाहिजे माणसाने या जगामध्ये. सुरेश नवरे पैलवान, कोणाच्या घरात जन्माला येणे हे आपल्या हातात नाही, पण कोण माणूस आहे म्हणून मरणं हे आपल्या हातात आहे. दोन गुडघे कोपर चड्डी पकडली तरी पॉइंट प्रतिस्पर्ध्याला दिला जाईल. हा, बाहेर एकदा गेला तर ठीक, दुसऱ्यांदा गेला ज्याचा बाहेर हात लागल तो पराजित. त्याला वाजवा पंचासाठी टाळ्या. तुमच्या गावचा फुकट पैसा 1 रुपये जाऊ दिला नाही याची काळजी घेणारा पंच आखाड्यामध्ये नंबर 1 ला दिलेला आहे. आम्ही तेलंगीला घडवणारा वस्ताद आहे. काय आम्ही गुरुनिष्ठा दोन्ही वस्तादी अमितचे वस्तादच आहे. या गावची जवळजवळ 10-20 पोरं वाडीकोलीत होती. पप्पानं सुहास साळुंके पैलवान, माझे जीवलग मित्र धोबी बाजार सुहास साळुंके पैलवान यांच्याकडून कुस्ती कॉमिटीचं कौतुक करून मला 500 रुपयाचं बक्षीस दिलेला आहे. त्यांनी आई वडिलांची सेवा केली. माझ्या भाग्यात आई वडिलांची सेवा. आई वडिलांची सेवा करा, जीवनामध्ये कुठेही तुम्ही वाया जाणार नाही. मातीला हात लावला तर सोनं होईल. मी सांगतो म्हणून करा सेवा आई वडिलांची. आई गुरु असतो, आई कल्पतरू असतो, आई सौख्याचा सागर असतो, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. बाप मात्र पिक्चरचा हिरो असतो, तो मुलगा डायरेक्टर असतो, तो बाप लेखक, पटकथा आणि दिग्दर्शक बाप असतो. उरामध्ये माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखल विना कधी कोणा डोळ्यातलं पाणी. जिजो जिजो संसाराचा गाडा हाकला, पोटामध्ये हातुण्याच्या कणा वाकला, घडीभर तो खांब गड्या, ऐक त्याची धापर, लय अवघड हाय गड्या, उमगाया बापर. बापाचा शब्द खाली पडू दे आणि बापाची इज्जत जाऊ द्यायची नाही.
आज या गावामध्ये आई वडिलांचं नाव उज्ज्वल करणारे तरुण वामन यलमार नावाचा तरुण तालुक्यामध्ये चर्चेत उद्या येणार आहे. वामन साहेब, एकच कुस्ती क्षेत्र आहे, सर्वाधिक चर्चा करणारं क्षेत्र आहे. नाहीतर गौतमी पाटील आणली असती की एखाद्याने. धांगड धिंगा शिट्या पोलीस बंदोबस्त. या गौतमी पाटलांनी इंदोरीकरांचं मार्केट आणलं हो. त्या दोघांचे भांडण आहेत, माझं त्यांच्या संग वाद नाही गडी. माझा माझा एकच पक्ष कुस्ती. आणि कुस्ती उमाजी विरुद्ध धनाजी कुस्ती पंचाच्या निर्णयानुसार अंतिम कुस्ती ही बरोबरी सोडवण्यात आलेल्या अशा पद्धतीने उत्कृष्ट कुस्त्याचं जंगी मैदान अतिशय शांततेत पार पडल्याबद्दल कुस्ती कमिटीच्या वतीनं मी कुस्ती समालोचक धनाजी पाटील, पिरवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर, तुम्हा सर्वांचा आभार व्यक्त करतो. कुस्ती मैदान संपल्यानंतर जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुढच्या वर्षी याच दिवशी भेटू. झालेली सेवा पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी अर्पण करतो. चरणी अर्पण करतो. बोलण्याच्या वादामध्ये कोणाचा अपमान झाला असेल तर माफी मागतो. बोली कडे वेडे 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 समाप्त करतो. महाराष्ट्र.